सर्वांना सविनय Jay Bhim. मी कमलेश उबाळे, सम्यक विद्यार्थी आंदोलन कल्याण डोंबिवली महानगर अध्यक्ष. नुकतीच एक बातमी पाहिली. महात्मा गांधी हिंदी आंतरराष्ट्रीय महाविद्यालय या ठिकाणी सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी परवानगी मागितली होती, परंतु महाविद्यालय प्रशासनाकडून ती परवानगी नाकारण्यात आली. त्याचसोबत त्याच वेळेस तिथे आर एस एस आणि आर एस एसच्या विचारधारेची जे कार्यक्रम आहेत ते सातत्याने होत आहेत, परंतु बहुजन विचारवंतांचे, बहुजन महामानवांचे कुठलेही कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ दिले जात नाही. एकीकडे भाजप आम्ही देशामध्ये आदिवासी राष्ट्रपतींना स्थान दिलं असं सांगतं, पण दुसरीकडे आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांची जयंती करण्यासाठी प्रशासन नकार देतं. ही एक प्रकारची जी समरसता त्यांना अपेक्षित आहे की ज्या पद्धतीने ते समावून तर घेत आहेत, आर एस एसची नीतीच आहे ते समावून घेत आहेत, पण ते तुम्हाला तुमच्या वर्णव्यवस्थेमध्ये तुम्हाला खालच्या ठिकाणी ठेवणार आहेत. अशा पद्धतीचा जर कोणी प्रयत्न करत असेल, सातत्याने आर एस एस आणि त्यांची जी पिलावळ आहे ही सातत्याने वेगळ्या वेगळ्या माध्यमातून महाविद्यालय असेल, कॉलेजेस असेल, तिकडे त्यांचा मनुवादी अजेंडा राबत राबवत आहे. पण या सगळ्या अजेंड्याला Vanchit Bahujan Aaghadi आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन ताकदीने विरोध करत आहे. या देशामध्ये मनुवादी विचार चालणार नाही, तर या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालेल, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि अशा पद्धतीचा जर विरोध सातत्याने हे महाविद्यालय करत असेल तर त्या महाविद्यालयाच्या प्रशासनाला देखील आमचा इशारा आहे की आपण याच्यावरती ठोस कारवाई केली पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर बहुजन महामानवांच्या जयंत्या त्या संदर्भाचे कार्यक्रम जर आपण त्या ठिकाणी जर आपण त्या ठिकाणी करू देणार नसाल तर Vanchit Bahujan Aaghadi सम्यक विद्यार्थी आंदोलन आपल्या विरोधात मोठा मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, थांबतो. धन्यवाद. Jay Bhim.